जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला रणसंग्राम लोकसभेचा कार्यक्रम हातकणंगले लोकसभा मतदारसंघात होतोय. इचलकरंजी शहरातील दातेमळा इथल्या रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीमध्ये हा कार्यक्रम होतोय. काय आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या मनात, काय आहेत त्यांचे मुद्दे, कसा हवा आहे त्यांना आपला खासदार, कोणते प्रश्न आतापर्यंत सुटलेले आहेत, हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विकासाचे प्रमुख मुद्दे काय असतील, हे सर्व मुद्दे बिनधास्त आणि थेट मांडण्याची संधी जनतेला मिळणार आहे. या कार्यक्रमात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विविध राजकीय पक्षांचे नेते, समाजातील सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि जागरूक मंडळी उपस्थित असणार आहे. आणि या संदर्भात आपण आता अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, आज रणसंग्राम हातकणंगलेमध्ये जाऊन पोहोचलाय आणि इथल्या एकूणच राजकीय परिस्थितीवरती तिथली जनता थेट भाष्य करू शकणार आहे. काय नेमकी राजकीय समीकरण आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातली?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिले असं आपल्याला म्हणता येईल. भाजपमधनं पहिल्यांदा बाहेर पडलेला माणूस राजू शेट्टी आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळंच राजू शेट्टींचं काय होणार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात हा सगळ्यात महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय आहे देशपातळीवर शेतकरी संघटनेच्या नेत्यांमध्ये आणि इतर नेत्यांमध्ये. कारण राजू शेट्टींनी स्वतःचे एक वलय निर्माण करून दिल्लीमध्ये त्या ठिकाणी शेतकरी संघटनांना एकत्रित आणलं होतं, पण या आणत असताना मतदारसंघात त्यांचं काम नाही अशा प्रकारची एक ओरड होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या रणसंग्राम लोकसभेच्या या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होईल आणि त्याचबरोबर या ठिकाणी निवडणूक रिंगणात राजू शेट्टींचं काय होईल, राजू शेट्टी षटकार मारतील का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण त्यांना निवडणूक चिन्ह बॅट मिळालेले आहे. त्यांची प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते शिवसेनेचे धैर्यशील माने आहेत. राष्ट्रवादीच्या त्यांच्या आई ज्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा होत्या, निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्याच्यानंतर उमेदवारी मिळवली, त्यांच्याकडे लक्ष आहे. आणि त्याचबरोबर रघुनाथदादा पाटील हे शेतकरी संघटनेचे नेते असले तरी राजू शेट्टींच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. सायंकाळी या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात मतदार दातेमळामध्ये येतील आणि आरोप प्रत्यारोप त्याचबरोबर विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करतील. त्यामुळं आजच्या कार्यक्रमात नेमकं काय होणार, कशा प्रकारचा आरोप प्रत्यारोप होणार, कोण कुणाची खेचणार याबद्दल सगळ्या लोकांमध्ये, मतदारांमध्ये आणि सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये, राजकीय नेत्यांमध्ये उत्सुकता लागून राहिलेली आहे.
ठीक
आता सायंकाळी 4 वाजता जरी हा कार्यक्रम सुरू होणार असला तरी 3 वाजता लोकांनी जागेवर येणं अपेक्षित आहे.
ठीक,
त्यामुळे कशा प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद प्रताप या सविस्तर माहितीसाठी.